नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंतनू. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आता उठलो, गुड मॉर्निंग झालेली आहे. आता आता जातो, आंघोळ वगैरे करतो, तोंड गिंड धुतो आणि जातो मानवलीला. मानवली जातो मंगरुळपीरला. हा जी ब्लॉग आहे दोन पार्टमध्ये करतो मी, पार्ट वन आणि पार्ट टू, कारण की एक ब्लॉग जर खूप लंबा होईल. तर मग पार्ट टू जे आहे ते पार्ट टूमध्ये आपण यात्रेमध्ये जाऊ, तर तुम्ही अवश्य जाऊन बघा. आता ह्या दोन पार्टमध्ये येईल, पहिले येईल नंतर ते येईल. चला मग. हां, तर भाई आता निघालो, झालेलं आता सगळं. चला मग. तर मित्रांनो, आता पोचलो घरी. आता आज तर कॅन्सल झालं मित्रांनो यात्रेमध्ये जायचं, कारण की जे माझे ते मित्र आहे ते येणार नाही, तर म्हणून आता बघू आपण आता. चल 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 चल. तर बघू आता, आता उद्या किंवा परवा. आता हे जे पार्ट आहे ते आधी टाकून देतो, अं, दुसरा जे पार्ट येईल ते दोन दिवसानंतर टाकतो, कारण की आज काही आज रेडीच झालं नाही आणखीन. हे आपली वाडी आहे मित्रांनो, बघू शकता. चल चल चल. ही ब्लॉग इथे एंड करतो मित्रांनो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. तर ब्लॉगला शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फॉलो करा. बाय बाय मित्रांनो.